केस खूप गळतायत ना? मग आपण काय करतो? लगेच शाम्पू बदलतो, नवीन तेल आणतो. पण खरं कारण तिथे नाहीये, ते आपल्या आत आहे. आज आपण याच खऱ्या कारणांच्या अगदी मुळाशी जाणार आहोत, जी शॅम्पूच्या बाटलीत नाही तर आपल्या शरीरात दडलेली आहेत. अरे देवा, कंगवा उचलला किंवा बाथरूममध्ये पाहिलं की केसांचा गुंता, हे बघून कोणाच्याही काळजात धस्स होतं नाही का? रोज सकाळी हेच चित्र दिसत असेल तर चिंता वाटणं अगदी साहजिक आहे. पण थांबा, घाबरून जाऊ नका. यामागे एक विज्ञान आहे आणि ते समजलं ना की योग्य उपाय करणं खूप सोपं होतं. बरं, ही सगळी समस्या समजून घेण्यासाठी ना आपण एक खूप सोपी कल्पना वापरणार आहोत. विचार करा की आपले केस म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एक झाड आहे, एक छोटंसं रोप. आणि विश्वास ठेवा, ही एकच गोष्ट केस गळण्याकडे बघण्याचा आपला सगळा दृष्टिकोन बदलून टाकेल. तर मग आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी ते रोपाचं उदाहरण, मग आपल्या शरीरात लपलेले खरे व्हिलन कोण आहेत ते शोधू, पोट आणि केसांचं काय कनेक्शन आहे, काही मोठे गैरसमज दूर करूया आणि शेवटी आतून आणि बाहेरून करायचे स्मार्ट उपाय बघूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून, म्हणजे रोपाच्या उदाहरणापासून. केसांची निगा राखणं म्हणजे खरं तर बागकाम करण्यासारखंच आहे. हे एकदा कळलं ना की समजा अर्धी लढाई जिंकलीच. हे बघा, किती सोपं आहे. आपले जे केस दिसतात ते म्हणजे झाड. आपली टाळू म्हणजे Scalp ही झाली जमीन आणि केसांच्या मुळांना पोषण देणाऱ्या रक्तवाहिन्या त्या झाल्या झाडाची मुळं. आता साधा विचार करा, जमीनच खराब असेल किंवा मुळांपर्यंत पाणी आणि खत पोचत नसेल तर झाड कसं वाढणार? ते तर कोमेजून जाणारच ना. अगदी तसंच आपल्या केसांचं आहे. ओके, तर आता वेळ आली आहे त्या खऱ्या विलन्सना भेटण्याची. आणि हे विलन बाहेर कुठे नसून आपल्या आतच लपलेले आहेत. आपण काय करतो, महागडे शाम्पू आणि तेल लावत बसतो, पण खरी लढाई तर आतून लढायची आहे. यातला सगळ्यात मोठा शत्रू आहे Stress, म्हणजे तणाव. जेव्हा आपण खूप जास्त टेन्शनमध्ये असतो, कामाचं असो, अभ्यासाचं किंवा नात्यांमधलं, तेव्हा आपलं शरीर एका सर्व्हायव्हल मोडमध्ये जातं. म्हणजे ते विचार करतं की अरे बापरे, आता जगणं महत्वाचं आहे, केस वाढवणं नाही. आणि मग ते केसांची वाढ करण्याची प्रोसेसच थांबवून टाकतं. ह्यालाच डॉक्टर Telogen Effluvium असं म्हणतात. आणि दुसरा व्हिलन तो म्हणजे पोषणाची कमतरता. आपले केस बनतात केराटिन नावाच्या प्रोटीनपासून, पण आपल्या रोजच्या डाळ भाताच्या जेवणातून तेवढं Protein मिळतंच असं नाही. आणि त्यात भर म्हणून Vit D आणि बी ट्वेल्वची कमतरता. हे तर केसगळतीचे मुख्य गुन्हेगार आहेत. खास करून महिलांमध्ये आयर्न म्हणजे लोहाची कमतरता, ज्यामुळे ॲनिमिया होतो, त्याचा थेट परिणाम केसांवर दिसतो. आता आपण एका अशा कनेक्शनबद्दल बोलणार आहोत ज्याचा आपण कधी विचारही करत नाही. ते म्हणजे आपलं पोट आणि आपली केस. ऐकायला जरा वेगळं वाटतंय ना, पण थांबा, या दोघांमध्ये एक खूप खोल नातं आहे.
मुद्दा अगदी सोपा आहे. समजा आपण झाडाला उत्तम खत घातलं, पण जर मुळंच ते खत शोषून घेऊ शकले नाहीत तर काय उपयोग? तसंच आहे, आपण कितीही चांगलं पौष्टिक जेवलो, पण जर आपलं पोटच ठीक नसेल, म्हणजे ॲसिडिटी, गॅस, पचनाच्या तक्रारी असतील, तर शरीर त्या अन्नातले पोषक घटक शोषूनच घेऊ शकत नाही आणि मग ते केसांपर्यंत पोचणार कसे? म्हणजे थोडक्यात, चांगलं खाऊनसुद्धा आपले केस उपाशी राहतात. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. थायरॉइडच्या प्रॉब्लेममध्ये तर केस गळणं हे अनेकदा सगळ्यात पहिलं लक्षण असतं. यावरून पुन्हा तेच सिद्ध होतं की केसांच्या समस्येचं मूळ वर नाही तर आपल्या आतमध्येच आहे. बरं, केसांबद्दल इतके गैरसमज आहेत ना की काय बोलायचं, घरात, बाजारात, सगळीकडे. चला, आज जरा ह्या गैरसमजांची पोलखोल करूया आणि खरं काय आहे ते बघूया. सगळ्यात मोठा गैरसमज, रोज शाम्पू नको लावू, केस गळतील. हे आपण सगळ्यांनी ऐकलंय, पण हे शंभर टक्के चुकीचं आहे. उलट आपली टाळू म्हणजे Scalp स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. शाम्पू लावताना जे केस हातात येतात ना, ते आधीच कमजोर होऊन तुटण्याच्या अवस्थेत असतात. शाम्पू फक्त त्यांना धुवून काढतो, तोडत नाही. आणि दुसरा गैरसमज तर अजूनच मोठा आहे. हे जादुई तेल लावा आणि नवीन केस उगवा, असं काहीही होत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतंही तेल त्वचेच्या आत म्हणजे केसांच्या मुळांपर्यंत पोहोचून नवीन केस उगवू शकत नाही. तेलाचं काम फक्त केसांच्या वरच्या भागाला एक प्रकारचं कंडिशनिंग करणं आहे, ज्यामुळे ते तुटत नाहीत, पण नवीन केस अजिबात नाही. ठीक आहे, मग आता प्रॉब्लेम तर समजला, आता सोल्युशनकडे वळूया. आणि हे तर स्पष्ट आहे की जर प्रॉब्लेम आतून आहे तर उपाय पण आतूनच सुरू व्हायला हवा. तर मग आतून खतपाणी आणि बाहेरून योग्य काळजी कशी घ्यायची ते बघूया.
तर आपल्या केसांसाठी खरं खत म्हणजे आपला आहार. आहारात Protein वाढवा, म्हणजे डाळी, अंडी, पनीर, मासे. विटॅमिन्ससाठी तर आवळा बेस्ट आहे. सोबत पालक, बदाम, रताळी यांसारख्या गोष्टी खा. आणि हो, बायोटीन विसरू नका. ते अंडी, शेंगदाणे, बदामातून भरपूर मिळतं.
बरं, आता बाहेरून काय काळजी घ्यायची ही एक स्मार्ट रुटीन आहे. पहिलं, आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी हार्ड वॉटर म्हणजे क्षार असलेलं पाणी येतं. शक्य असेल तर केस धुवायला आर ओ किंवा फिल्टरचं पाणी वापरा. दुसरं, सल्फेट फ्री शाम्पू वापरा, खास करून जर Scalp सेन्सिटिव्ह असेल तर. आणि तिसरं, ड्रायर आणि स्ट्रेटनरसारख्या गरम उपकरणांचा वापर जेवढा कमी करता येईल तेवढा करा. पण समजा आहार बदलला, काळजी घेतली, तरीही केस गळणं खूपच जास्त असेल तर, म्हणजे समस्या गंभीर असेल तर, तरीही घाबरायचं काहीच कारण नाही, कारण त्यावरही आता ॲडव्हान्स्ड मेडिकल पर्याय उपलब्ध आहेत. या दोन मुख्य उपचार आहेत. एक आहे मिनोक्सिडिल. हे एक लोशन आहे जे टाळूवर लावायचं असतं, ज्यामुळे तिथला रक्तप्रवाह वाढतो. आणि दुसरा जास्त प्रभावी उपाय म्हणजे पी आर पी, यात आपल्याच रक्तातून चांगले घटक वेगळे काढून ते थेट केसांच्या मुळांमध्ये इंजेक्शनने दिले जातात. म्हणजे अगदी झाडाच्या मुळांना थेट खत दिल्यासारखं. पण एक महत्वाची गोष्ट, हे दोन्ही उपचार फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायचे. तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? केसांची समस्या ही फक्त शाम्पू किंवा तेलाची नाहीये, की खूप खोलवरची आहे. त्यामुळे आता विचार करण्याची वेळ आली आहे की आपण आपल्या केसांना फक्त वरून धुणार आहोत की त्यांना आतून मुळांपासून खरं पोषण देणार आहोत.